मंत्र्यांनी डान्स बार चालवावेत असं मान्य मुख्यमंत्र्यांना वाटतं का? मंत्र्यांनी बिअर बार त्या ठिकाणी राजरोस रात्रभर चालवावेत आणि महिला नाचवावेत असं उपमुख्यमंत्र्यांना वाटतं का? आमच्या महाराष्ट्रामध्ये आणि सरकारच्या महाराष्ट्रामध्ये नक्कीच फरक आहे. सरकारचा महाराष्ट्र माणिकराव कोकाटेंच्या शब्दामध्ये भिकारी करून टाकलाय आणि जनतेच्या विचारांचा महाराष्ट्र जो आहे तो पुरोगामी महाराष्ट्र आहे. असे दोन भाग आता महाराष्ट्रात तयार झालेत, हे वेगळं सांगायची गरज नाही. कायदा सांभाळणारेच कायदा मोडत असतील तर, रक्षकच भक्षक असतील तर, महिला सुरक्षित नसतील तर, राज्य सरकारच्याच मंत्र्याकडून राजरोस बिअर बार चालवले जात असतील तर, गृह राज्यमंत्री गृहमंत्री खर तर राज्याची सुरक्षा आणि कायदा व्यवस्था सांभाळणारी माणसं, पण हीच जर डान्स बार चालवत असतील तर, होय, हे घडलं महाराष्ट्रामध्ये. राज्याच्या गृह राज्यमंत्र्याचाच बिअर बार आहे. थांबा, नाही नुसता परमिट रूम बिअर बार नाही, तर तो डान्स बार आहे. तो डान्स बार कोणाच्या नावावर आहे? स्वतःच्या नावावर आहे का? नाही. भावाच्या नावावर आहे का? नाही. वडिलांच्या नावावर आहे का? नाही. आईच्या नावावर आहे का? हो. म्हणजे राज्याचे गृहराज्यमंत्री जर त्यांच्या आईच्या नावावर बिअर बार असेल आणि तोही प्रतिष्ठित मुंबईमध्ये, आणि ते कायदा सुव्यवस्था सांभाळण्यासाठी राज्यावर कंट्रोल करतात, काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? हीच नैतिकता आहे का? कुणाचा बिअर बार आहे का, कुणाचा डान्स बार आहे का, कुणाचे वैयक्तिक काय आयुष्य, काही देणं घेणं नाहीये. परंतु तुम्ही जर राज्यकर्ते असाल, सरकार हे मायबाप असतं आणि तेच लोक जर नियम पाळत नसतील, राजरोस महिलांना बायका तिथं नाचवत असतील, तर ह्यांच्याकडून काय अपेक्षा करायची? यांच्याकडून अपेक्षा केली गेली पाहिजे का? आणि कोण आहे तो मंत्री, काय आहे त्याचा नाईट लाईफचा कारभार? या सगळ्या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde. मी चर्चा करतोय गृह राज्यमंत्री यश Yogesh Kadam साहेबांच्या बिअर बार संदर्भात, जे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदास कदम यांचे सुपुत्र आहेत. दररोज रामदास कदम हे उद्धव ठाकरे साहेब असतील, त्यांची शिवसेना असतील, इतर विरोधी पक्ष असतील, त्यांच्यावर सडकून टीका करत असतात. राजकारणापासून बाजूला गेलेले किंवा हतबल झालेले आणि ढसाढसा महाराष्ट्रासमोर रडलेले कदम साहेब तुम्ही पाहिलेत. पण तेच कदम साहेब आपल्या पत्नीच्या नावे नवी मुंबईमध्ये डान्स बार चालवतात. पत्नीच्या नावावर त्या बारचं लायसन आहे, तसा परवाना सुद्धा आहे. याच्यापेक्षा दुसरी दुर्दैवी गोष्ट ती काय? व्यवसाय म्हणून त्याच्याकडे पाहिलं तर मग महिलेच्या नावावर परवाना कसा काय? आणि महिलेच्या नावावर परवाना असताना डान्स बार चालवला जातो, हा काय चमत्कार आहे? महिलेच्या नावावर परवाना आहे, महिला एका नेत्याची पत्नी असताना सुद्धा एक राजकारणी राज्यकर्ता हे चालवतोय. आर आर आबा, खरंच आज महाराष्ट्राला तुमची आठवण येते. आर आर पाटील या राज्याचे गृह राज्य गृहमंत्री होते आणि महाराष्ट्रात डान्स बारच्या नावाने पैशाची उधळपट्टी आणि नंगानाच सुरू होता आणि महाराष्ट्रात डान्स बार विरोधात चर्चा सुरू झाली. एका झटक्यामध्ये सगळ्यांशी चर्चा करून आर आर पाटील साहेबांनी सगळे डान्स बार बंद करून टाकले. आज तागायत बंद आहेत, तरी सुद्धा हे छुपे रात्री अकरा बाराच्या नंतर सुरू होणारे आणि रात्रभर पैशाच्या पावसामध्ये भिजणारे सगळे डान्स बार मालक आणि जनता ही महाराष्ट्र आज सुद्धा अनुभवत आहे गृह राज्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली. नवी मुंबईमध्ये the race नावाचं एक बिअर बार आहे, जे डान्स बार नावाने त्या ठिकाणी सुरू आहे आणि मागच्या काही दिवसापूर्वी त्या बारवर रेड पडली आणि गृह राज्यमंत्र्यांचेच काही लोक तिथं त्या रेडमध्ये सापडले आणि त्या बारची चर्चा झाली. माननीय मुख्यमंत्री चारित्र्य संपन्न आहेत अशी ती स्वतःच चर्चा करतात. राज्याला दोन उपमुख्यमंत्री आहेत, कुठलेही आरोप आपल्यावर नसावेत म्हणून ते सुद्धा प्रयत्नशील असतात. कुठलंही सरकार असू द्या, दाग अच्छे नहीं है असंच म्हणणार असतं, परंतु वेगळी वेगळी वक्तव्य करणारे यांच्याच वाचाळवीर म्हणून सरकार अडचणीत आहे.
एखादा मंत्री उठतो, हे सरकारच भिकारी आहे म्हणून सगळे परेशान आहेत. आता राज्याचे गृह राज्यमंत्रीच जर डान्स बार चालवत असतील, तेही आपल्या मातोश्रींच्या नावावर ते जर असेल, खरं तर त्यांनी हे चालवणं योग्य आहे का, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि हे आपल्या महाराष्ट्रात घडतंय आणि जे नाकाने शेंगा झोडण्याचं काम करतात त्यांनी याचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे की आपण कुठे आहे. आणि या कुठल्याच प्रकरणावर कधीही माननीय उपमुख्यमंत्री महोदय दोन्हीही चकार शब्द काढत नाही. मग राज्य सरकार अडचणीत आलं काय, राज्य सरकारची बदनामी झाली काय, किंवा मंत्रिमंडळ तो राजीनामा द्यायची परिस्थिती आली काय, या सगळ्या गोष्टीबाबत अनभिज्ञ असतात. पण महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था सांभाळणारी माणसं कोण आहेत? कायद्याचं राज्य अजून बलशाली व्हावं यासाठी प्रयत्न करणारी माणसं कोण आहेत? राज्याचं पोलीस दल सक्षम व्हावं यासाठी प्रयत्न करणारी मंडळी कोण आहेत? तर ती म्हणजे राज्यकर्ते. महाराष्ट्राची लॉ अँड ऑर्डर सांभाळणाऱ्याची जबाबदारी जर राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर अर्थात गृहमंत्र्यांवर असेल आणि राज्याच्या गृहमंत्र्यांनी दोन गृह राज्यमंत्री दिले, हे काय फक्त प्रोटोकॉल घेऊन फिरायला आहे का? का जे काही काळे धंदे महाराष्ट्रात होतील त्याच्या कलेक्शनला आहेत का हे? नाही. प्रत्येक राज्यमंत्र्यांची जबाबदारी ते खातं अजून अजून मजबूत व्हावं, कुठलाही चुकीचा प्रकार घडू नये. आणि याच कदम साहेबांकडून जर अशा पद्धतीचं बार चालवलं जात असेल आणि याची चर्चा होते कुठं? याची चर्चा महाराष्ट्रामध्ये विधिमंडळाच्या सभागृहामध्ये होते, राजीनामा मागितला जातो. कारण गृह राज्यमंत्र्यांनी खरं तर नैतिकता ठेवून आपण चालवत असलेला बार हा डान्स बार आहे आणि आपण राज्याचे गृह राज्यमंत्री आहोत, आपण लॉ अँड ऑर्डर सांभाळू शकत नाही, म्हणून नैतिकतेने राजीनामा देणं गरजेचं आहे तात्काळ. आहे का नैतिकता कदम साहेबांमध्ये? राजीनामा देऊ शकतात का ते? देणं अपेक्षित असताना सुद्धा. याचा अर्थ असा आहे ही सगळी मंडळी एकमेकांना वाचवण्याच्या नादामध्ये गुंग आहे आणि याच्यात नुकसान सर्वसामान्य माणसाचं होतं. सर्वसामान्य माणसाने एखादी चूक केली तर त्याला कठोर शासन म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं, त्याला हेलपाटा मारावे लागतात. आणि इकडं राज्याचे गृहमंत्र्याचं बार सापडतं, त्याच्यात तो बोर्ड फक्त झाकला जातो.
ते राजीनामा देत नाही किंवा ते काय फेस करतात? मग आमच्या आईच्या नावाचं असलं म्हणून काय झालं? वडील म्हणतात काय तुमची हिंमत आहे माझ्या मुलाचा राजीनामा घ्यायची, राजीनामा घेऊन दाखवा, मी दाखवेल तुम्हाला. अरे चोर ती चोर वरून शिरजोर. रामदास कदम साहेबांनाही शोभत नाही. राजीनामा मागणाऱ्याचं सुद्धा तोंड तुम्ही बंद करणार. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? म्हणजे ह्यांनी उथळ मात्यानी काहीही केलं तरी चालतं, बाकीच्यांचं काय? यासाठी यांना मंत्री बनवलंय का? मंत्र्यांनी डान्स बार चालवावेत असं मान्य मुख्यमंत्र्यांना वाटतं का? मंत्र्यांनी बिअर बार त्या ठिकाणी राजरोस रात्रभर चालवावेत आणि महिला नाचवावेत असं उपमुख्यमंत्र्यांना वाटतं का? का गप्प आहेत? का अशा मंत्र्यांना पदावरून काढलं जात नाही? कोण पाठीशी घालतंय? हाच आमचा महाराष्ट्र आहे का, ज्याला आम्ही पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, ज्याला आम्ही शिव फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, तो महाराष्ट्र हाच आहे का जे हे राज्यकर्ते बदनाम करतायत? आमच्या महाराष्ट्रामध्ये आणि सरकारच्या महाराष्ट्रामध्ये नक्कीच फरक आहे. सरकारचा महाराष्ट्र माणिकराव कोकाटेंच्या शब्दामध्ये भिकारी करून टाकलाय आणि जनतेच्या विचारांचा महाराष्ट्र जो आहे तो पुरोगामी महाराष्ट्र आहे. असे दोन भाग आता महाराष्ट्रात तयार झालेत, हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि यासारखी दुसरी परिस्थिती काही नाही. आम्हाला एका राज्याला सुद्धा दोन नजरेनं पाहावं लागतं. कुठे नेऊन ठेवलाय हा महाराष्ट्र? काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? महाराष्ट्राला कळू द्या की हे राज्यकर्ते जर अशा पद्धतीनं वागत असतील तर यांनी नैतिकता पहिली सांभाळली पाहिजे, नैतिकतेने त्या गोष्टी केल्या पाहिजेत, अन्यथा राजकारण त्यांनी करू नये, तेच करत बसावं, हा माझा साधा सरळ सल्ला आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं की गृह गृहमंत्री असू द्या किंवा गृह राज्यमंत्री असू द्या, मुख्यमंत्री असू द्या किंवा कुठलाही मंत्री असू द्या, त्यांनी डान्स बार चालवणं, बार चालवणं किंवा त्याच्यातून ज्या काही गोष्टी चुकीच्या होतात ते त्यांच्या आहेत हे लोकांच्या लक्षात येणं ही महाराष्ट्रासाठी भूषावह गोष्ट आहे का? आणि तात्काळ या बारचं लायसन्स सस्पेंड झालं पाहिजे, ते बार बंद त्या ठिकाणी डान्स बार बंद केला पाहिजे किंवा गृहमंत्र्यांनी मंत्री पदावरून पायउतार झालं पाहिजे, असं माझं मत आहे. तुमचं काय मत आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. जय शिवराय.